हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, Shamal Giri मनातील अबोल भावना. तर मी आलेली आहे गावी 31stला, म्हणजे 31st मनवण्यासाठी नाही, तर ह्यांची जे म्हणजे माझ्या मिस्टरांची आजी होती, त्यांचं वर्षश्राद्ध होतं, त्याच्यासाठी आम्ही आलो होतो. आणि 31st काही मनवली नाही आम्ही त्या दिवशी, कारण त्या दिवशी माझी ताई पण नव्हती, म्हणजे लातूरमध्ये ती गेलेली होती मुलीसोबत. MPSCची तिची एक्झाम होती 1ला, त्यामुळे ती 31stलाच गेलेली. तर आम्ही 31st साजरा केला 2 तारखेला, कारण 1ची एक्झाम झाल्यावरती बसली आणि 2ला आली मग इथे रिटर्न पण लातूरमध्ये. तर आम्ही इथे केक वगैरे घेतला बघा माझ्या ताईनी, आणि तिची खूप धावपळ झाली होती, कारण मला 2लाच रिटर्न जायचं होतं, 2 दिवसात सुट्टी होती. तर ती तरी पण आमच्यासाठी आली. कार्निवल्स रेस्टॉरंट आहे तिथे घेऊन आली ती आम्हाला. माझा मुलगा बघा किती खुश होते, माझ्या बहिणीची मुलं. आणि ते रेस्टॉरंटमध्ये बाजूलाच गार्डन पण आहे त्यांचंच. तर मुलं खुश झाले म्हणजे काही वाटे. ही माझी मुलगी, ही बहिणीची मुलगी आणि तो मुलगा. आणि 2 नंबरचा मुलगा आला नाही माझ्या बहिणीचा, तो कशातच येत नाही, त्याला आवडच नाही आहे. मग आम्ही इथूनच त्याला पार्सल वगैरे घेऊन जातो. आणि माझ्या ताईनी या कार्निवल्स रेस्टॉरंटला घेऊन आल्यावरती माझा मुलगा खूप छान म्हणजे खूप खेळला, आणि कारण तोच लहान आहे, त्याला खूप एन्जॉय करायचा होता. आणि माझी ताई खूप जीव लावते माझ्या मुलांना, मला. एक आता आईनंतर तीच म्हणजे आमच्यासाठी सगळं आहे आणि सगळे कर्तव्य पार पाडते. देव करू सगळ्यांना अशी बहीण भेटो. आणि खूप छान वाटत होतं की आम्ही म्हणजे फर्स्ट टाईम असं म्हणजे 31st किंवा न्यू इयर सोबत असा आम्ही साजरा केला खूप दिवसांनी, फर्स्ट टाईम नाही, खूप दिवसांनी. तर छान वाटत होतं, आपल्या आपल्या फॅमिलीला वेळ दिला आणि आम्ही तो खूप एन्जॉय केला. आम्ही आलो होतो बघा इथे, मला वाटतं 4-4:30ला, तर आम्हाला घरी जायला 9 वाजले होते आणि माझी 10:30ची ट्रेन होती. तिथून आवरून वगैरे मला परत स्टेशनला पण जायचं होतं. तिथून जवळच आहे माझ्या ताईच्या तिथून. आणि मग आम्ही रील्स वगैरे बनवले आणि हे गाणं करताना आम्ही एवढं हसलो, एवढं हसलो, फुल म्हणजे मस्ती केली, खूप हसलो ते गाणं आम्ही बनवताना. आणि नंतर केक आणला होता तो आम्ही कट केला, कट एकमेकांना भरवला पण. अशा प्रकारे आम्ही 31st साजरा केला मी माझ्या फॅमिलीसोबत आणि माझ्यासाठी खूप खूप लक्षात राहील हे नवीन वर्ष की असं. आणि माझी मावशी म्हणजे आली नव्हती आणि मोठा मुलगा एक ताईचा आला नव्हता, मग त्यालाच आम्ही केक वगैरे घरी घेऊन जाणार होतो. नंतर आम्ही जेवण वगैरे केलं, कारण फोन येत होता मिस्टरांचा की या लवकर, कारण 7:30ला मला वाटतं केक कटिंग झाला आणि जेवण वगैरे करायला पण टाईम लागणार होता. ते म्हणत होते आपली ट्रेन मिस होईल, त्यामुळे लवकर या. आणि आवरायचं पण होतं जाऊन. ही बघा माझ्या बहिणीची मोठी मुलगी आहे.
आणि माझा मुलगा कसा केक खातोय बघा, कोणाचं त्याला टेन्शनच नाही आहे, त्याला केक खूप आवडतो. हा 3 नंबरचा मुलगा आहे आणि 2 नंबरचा मुलगा आला नव्हता. तर खूप छान मुलं आहेत, खूप छान संस्कार आहेत त्यांच्यावर माझ्या ताईने केलेले. मग त्यांनी जेवण ऑर्डर केलं, काय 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 नॉनव्हेज व्हेज दोन्ही होतं. आणि जेवण वगैरे झाल्यावरती मग आम्ही घरी गेलोत. घरी कारण मला तिथून बॅग वगैरे भरायची होती. कसं गावाकडे आलं की छान वाटतं, पण जाताना नको वाटतं, खूप रडायला येतं इथून परत गावी आलं की. असं म्हणजे मुंबईला असल्यामुळे कसं जास्त यायला भेटत नाही. आणि माझ्या मुलांना खूप माझी बहीण जीव लावते मला. हे बघा आता आम्ही घरी येऊन मग बॅग वगैरे भरली. आणि माझी आजी, हे मावशी, ती आमचं सगळंच आहे. मावशी, आजी, आई आमच्यासाठी ती सगळंच आहे. आणि मी व्हिडिओ काढत होते, मला पाया वगैरे पडली, खूप जीव लावते मला. हे काही मी तिला साडी घेतली अजून एक आणि अंगावरची, तर यूट्यूबच्या पेमेंटमधून. तर मला छान वाटलं, तिने घालून पण दाखवलं. हा आमचा रॉयल, हा तर एवढा जीव लावतो ना, मुक्या प्राण्यांना बोलता येत नाही पण ते खूप जीव लावतात. एवढा खेळतो माझ्या छोट्या मुलासोबत की विचारूच नका. नंतर आम्ही स्टेशनला आलोच, बरोबर 10:15ला आलो. गेलं की एक 10च मिनटात गाडी आलेली आणि 10 मिनटं थांबलेली. तर कसा वाटला माझा व्हिडिओ तर नक्की सांगा. बाय.